भंडारा तालुक्यातील नेहरू वार्ड गणेशपूर येथील नाल्याजवळच्या बुडीत क्षेत्रात अवैधपणे गोवंशाचे मांस विकण्याच्या उद्देशाने जनावरांची कत्तल करणाऱ्या तिघांविरुद्ध भंडारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने टाकलेल्या छाप्यात सुमारे दोनशे किलो गोमांस आणि इतर वस्तूंसह एकूण एक लाख एकोणचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा ते चार वाजता दरम्यान घडली. पोलीस हवालदार दोनोडे, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार त्यांनी पंचासह नेहरू वार्ड येथील नाल्याच्या शेजारील बुडीत क्षेत्रात छापा टाकला. छाप्यादरम्यान आरोपी अरबाज खान, वय तीस वर्षे, राहणार बैरागीवाडा भंडारा आणि त्याचे इतर दोन साथीदार स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैधपणे गोवंशाचे मांस विक्री करण्याच्या उद्देशाने जनावरांची कत्तल करत असताना आढळले. गुन्ह्याच्या घटनास्थळावरून पोलिसांनी दोनशे किलो गोमांस, किंमत चाळीस हजार रुपये, दोन दुचाकी, एक जिवंत गोरा, लाकडी कुंदा, वजन काटा, लोखंडी आणि प्लास्टिक टेबल, विविध साहित्य जप्त केला आहे. जप्त केलेल्या संपूर्ण मुद्देमालाची एकूण किंमत एक लाख एकोणचाळीस हजार चारशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी भंडारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तुमसरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.